ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
लोकनेत्याची 41वी पुण्यतिथी. सर्वांसाठी जीवन झिजवून कष्ट सोशिले किती, मनी अमुच्या नित्य दाटते सतत तुमची स्मृती. लोकनेते राजाराम बापू पाटील यांना विनम्र अभिवादन. कार्यकारी संचालक RD Mahuli, Vijayrao Patil उपाध्यक्ष, प्रतीक जयंतराव पाटील अध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, सभासद, अधिकारी व कर्मचारी, राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना लिमिटेड, राजारामनगर, साखराळे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. अंबाबाई मंदिर परिसरातील कामे पूर्ण करा, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे आदेश. गरुड मंडप, मणिकर्णिका कुंड व नगरखान्याच्या नूतनीकरण कामाच्या दर्जात कोणतीही हयगय होता कामा नये. दर आठवड्याला घेण्यात येणार कामांचा आढावा. kolhapurच्या श्री अंबाबाई मंदिर परिसरातील गरुड मंडप, मणिकर्णिका कुंड व नगारखान्याची कामे जलद गतीने पूर्ण करावीत. तसेच या कामांच्या दर्जात कोणतीही हयगय होता कामा नये, असे आदेश जिल्हाधिकारी तथा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमोल येडगे यांनी दिलेत. अंबाबाई मंदिर परिसरातील नूतनीकरण कामाबाबत जिल्हाधिकारी येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी देवस्थान व्यवस्थापन समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे, अभियंता सुयश पाटील, वास्तुविशारद ठेकेदार चंदुलाल ओसवाल, दशरथ देसाई आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री येडगे म्हणाले, 3.5 शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या श्री अंबाबाई मंदिरात दर्शनासाठी दररोज हजारोंच्या संख्येने भाविक येत असतात. मंदिर परिसरात कामे सुरू असल्यामुळे दर्शन व्यवस्थेत अडथळा येऊ नये यासाठी या परिसरात सुरू असणारी गरुड मंडप, मणिकर्णिका कुंड व नगारखान्याच्या नूतनीकरणाची कामे जलद गतीने पूर्ण करावीत. नगारखान्याचे व मणिकर्णिका कुंडाचे काम मार्च अखेर पूर्ण करा. तसेच गरुड मंडपाचे काम जून अखेर पूर्ण झाले पाहिजे. ही कामे करताना कामांचा दर्जा चांगला राखला जाईल याची दक्षता घ्या. नूतनीकरणाची सर्व कामे ठरलेल्या वेळेत व पावसाळ्यापूर्वी पूर्ण करा. गरुड मंडपासाठी आवश्यक असणारे संपूर्ण लाकूड मंदिर समितीच्या प्रयत्नातून उपलब्ध करून देण्यात आले. त्यामुळे गरुड मंडपाचे काम गतीने करा, अशा सूचनाही यावेळी दिल्या. तसेच झालेल्या कामांच्या आढाव्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात दर आठवड्याला बैठक घेण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी येडगे यांनी यावेळी सांगितलं.